डाव्या हाताने पुढे चालत राहा, डाव्या हाताने.
च्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रातील, देशातील भाविकांना आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व भक्तांना, आलेल्या पायी पायी आलेल्या सगळ्या भक्तांना विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या म्हणजे या प्रांगणातून मी अत्यंत मनोभावे शुभेच्छा देतो. शिर्डी लोकसभा मतदार भरपूर पाऊस पडू दे, सर्व शेती भरभरून पिकू दे अशी देखील पांडुरंगाला प्रार्थना करतो. आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं हे वर्ष सर्वांना सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं राहो अशी प्रार्थना करतो. पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या हातून शिर्डी लोकसभा मतदारसंघाची चांगली चांगली सेवा घडो अशी देखील पांडुरंगाच्या चरणी नमन प्रार्थना करतो.